श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे बाप्पांचा विसर्जन. बाप्पा आल- आले आणि असे म्हणजे सहा दिवस पण निघून गेले, कसे गेले माहीतच नाही पडलं. खरंच मस्त घर आपलं भरलेलं असायचं आणि आता बाप्पांना निरोप देताना खरंच मन भरून येतोय.
निरोप घेतो आता आज्ञा असावी, चुके काही आमचे तर क्षमा असावी. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
सर्वप्रथम आपल्यांना दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचंय, फूल अर्पण करायचंय आणि दिव्या दिव्यारे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा मंत्र म्हणायचंय. पहिला आपल्या कपाळावर हळद कुंकू लावून त्यानंतर बाप्पांना गंध, हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्यांना सिंदूर अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि आपल्याला त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळायचं आहे. आपल्याला क्षमा याचना करायची आहे. हे गणराया, तू विघ्नांवर विजय मिळवणारा विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस. हे विघ्नहर्ता, तू ज्ञानसंपदा आहेस. मला बुद्धी दे, शक्ती दे, आरोग्य ऐश्वर्य दे.
माझ्या कार्यात येणाऱ्या सर्व विघ्नांचा तू नाश कर आणि हे देवा, मी अज्ञानी पूजा जी पूजा केली आहे, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांची मला क्षमा कर. माझ्याकडून झालेल्या पूजेची तू प्रसन्न राहशील अशी अपेक्षा करते आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची मी प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Don't do go.
Om प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम सामानाय स्वाहा, ओम ब्रह्मचा महने अमृत तत्त्वाय स्वाहा.
I love you.
Take this one. Go, give to mama.
One, two, three. Put one.
Ganpati अथर्वशीर्ष एकदा म्हणा.
Take.
Ganpati अथर्वशीर्षाचा पाठ केल्यानंतर मी आरती करणार आहे बाप्पांची.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्यमाक्ष वीर्यजत्राः, स्थिरैरङ्गे सुष्ठुवांसस्तनुभिः वेशं देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. ॐ नमस्ते गणपतेय, तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं धर्तासि, तमेव केवलं हर्तासि, तमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, तव साक्षादात्मा स नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवक्तमाम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवामुचा नमो शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवत्रातात् अवदक्षिणातात्.
Yeah.
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता दाता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
कचित्वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझिमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट आहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य मस्तकी बाळा, तेथुनिया जल निर्मल वाहे झुळझुळा.
जल निर्मल वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय श्री श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गोरा. जय देव जय देव.
देवी जय सागर मंथन पण केले, त्यामागे अवशेष हलाहल तेव्हा असुरपणी भाषण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध.
जय जय त्या मागी अवशेष हालाहल तेव्हा प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती
आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव.
जय देव जय देव. देवी जय सागर मंथन पण केले, अवशेष हलाहल असुरपणी पापा नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
सागर मंथन पण केले, अवशेष हालाहल तेव्हा असुर प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा.
आरती आरती ओ
जय देव जय देव.
वाघांब परिवार सुंदर मदनारी पंचानन.
परिवंदन सुंदर मदनारी.
त्यानंतर बाप्पांची मूर्ती जागेवरून हलवायची आहे आणि मग उचलून विसर्जन करायचं आहे. तर आम्ही इथे घरीच विसर्जन केलं आहे, कारण इकडे अलाउड नाही आहे बाहेर. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.